पहिला आम्ही घरात नाही येऊ, पहिले या बाहेर.
त्या नाही घरात एवढा लागला.
बाहेर येणार का आम्ही येऊ आतमध्ये?
येणार का येऊ?
या लवकर.
दांडका आहे संगतीतच.
या लवकर.
तुम्ही आहे ना ब्रदर?
तुम्ही आहात ना?
या.
ब्रदर का फादर आहात? हा?
या बाहेर या.
फादर नाही, तुम्ही सांभाळता सर्व.
तुम्ही कोण आहात?
हा?
आणि ह्या मुली तुमच्या मुली? हा, तुमचा परिवार चालवतोय सगळं. नाव काय तुमचं?
लावणू शिनूर. तुम्हाला माहित आहे, आदिवासी भागामध्ये असे ख्रिश्चन मिशनरीज किंवा इतर धर्माला स्थान नाही, त्यांना चालू शकत हे माहिती आहे तुम्हाला? ग्रामपंचायत तुम्हाला कधी सांगितलं नाही? ग्रामसभेमध्ये ठराव झालेला आहे की हे बंद करायचं, नाही झालं तर शेवटी तुमच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. तुम्हाला पण सांगतोय, तुम्हाला प्रत्येकाचं या तुम्ही आदिवासी समाजाचे आहात, तुम्ही माझ्या आपण अ, भगिनी बहिणी आहात, लक्षात घ्या. आप- आपण शासनाचे सुविधा घेतो, सुख सुविधा घेतो, आपण रेशनिंग घेतो, आपण शासनाच्या लसी टोचतो, आपण सरकारी दवाखाना वापरतो, आपण घरकुलं घेतो, आपण सगळ्या गोष्टी घेतो. हे आदिवासी म्हणून घेतोय, तुम्ही ख्रिश्चन म्हणून घेत नाहीत, हे लक्षात घ्या. आपण आदिवासी म्हणून नाही घेतोय सुविधा. आज आपल्या नोकरीला लागतात ते आदिवासी राखीव जागा आहेत म्हणून आपली पोरं कुठेतरी नोकरीला लागतात. पण तुम्ही जर दुसऱ्या धर्मामध्ये गेलात तर तुमचे हे आदिवासी म्हणून नोंदणी रद्द होणार. तुम्ही ख्रिश्चन, तुम्हाला ख्रिश्चनांची नावं द्यावी लागतील, तुम्हाला स्वतःला तुमचे आडनावं तुम्हाला बदलावे लागतील. ही जर तुमची तयारी असेल तर त्या प्र- पद्धतीने ही शेड्यूल एरिया जी आहे, अनुसूचित क्षेत्र, हे सोडून तुम्हाला केंद्र चालवता येईल. हे बंद करायला हे हे गाववाल्यांची सगळ्यांची इच्छा आहे.
मंजूर आहे का?
बघा, हे शांत पद्धतीने ते सांगतात. पुढच्या वेळेला जर भरलं तर मग ते आक्रमक होतील आणि जर तिकडे काय जर इथे मारहाण झाली किंवा काही जर वेगळं जर काही घडलं तर त्याला जिम्मेदार तुम्ही असणार आहात.
हे ह्याच गावाचे आहेत का सगळ्या वेगवेगळ्या गावाचे आहेत? वेगवेगळ्या गावातून. म्हणजे ह्या गावाचे किती जण आहेत, वेगळ्या गावाचे किती जण आहेत?
आदिवासी सांगा, आदिवासी.
हा.
तुम्ही कोणीच जण आहात ना, आपले बाहेरचे कोणीच जण आहात लोक?
बाहेर गावाची आज आली नाही, मरण
हा, बाहेरचे कोणी जण आहात?
हा, हे तर असलं बाहेरचे.
तिचा रजिस्टर आम्हाला द्या, तिचा रजिस्टर द्या. तुमच्याकडे नोंदणी आहे ना?
रजिस्टर ना.
हा,
नावाची नोंदणी आहे.
नोंदणी आहे का नाही?
बोर्ड तर लावेल आहे.
असं नाही, तुमच्याकडे नोंदणी आहे.
यांची नोंदणी सगळ्यांची
नावं, नावं, सगळ्यांची.
ए, तुम्ही जे माणसं आहे त्यांची नावं लिहित का नाही असा?
नाही.
नाही. कोणची कोणची माणसाची आम्हाला नावं लिहून द्या.
तू कुठे शिकते?
कोणते कोणते पाड्याचे?
हा, कोणते कोणते गावातली माणसं आहे तिची नावं द्या, आम्ही ग्रामपंचायतला देऊ.
काय करते?
घरीच आहे ते.
का घरी आहे? बारावी नंतर शिकायचं नाही पुढे?
शिकायचं ना.
हा, मग का घरी? बारावी नंतर काय केलं? आर्ट्स, कॉमर्स, सायन्स काय घेतलेलं? किती टक्के होते बारावीला?
बावन्न.
बावन्न टक्के होते. मग पुढे शिकाय ग्रॅज्युएशन करायचं नाही?
का नाही करायचं?
याच्यात साहेब पैसे येतात, कशाला करतील?
हेच आहे हा मुद्दा आहे.
याच्यात धंदा आहे, याच्यात पैसे येतात.
थांबा थांबा, कायद्याची
हा शिकणे चुकीचं आहे,
तो
भाषा काय
पैसे आम्हाला भेटत नाही.
एक मिनिट एक
याच्यात पैसे एवढे येतात
ऐका.
मिनिट तुम्हाला तुमचं फ्युचर सांगतोय.
म्हणजे पिशव्या भरतात त्या लोकांच्या.
आज जर तू आज तुझी शाळा शिकलीस, कॉलेज करते, आपण आदिवासी म्हणून शिकतोय की नाही?
काय नोकरी करून फायदा आहे त्यांच्या, आपल्यालाच भोगावं लागते.
आज तू आज जर मग ख्रिश्चन जर असता तर ओपन मध्ये असती, तुम्हाला फी भरायला लागली असती.
जाती दाखला कोणता आहे? ख्रिश्चन आहे ना?
आज आपली पोरं आश्रम शाळेला शिकतील नाही या सुविधा झाल्यानंतर.
फुकटच्या भेटलेल्या वस्तूचा गैरफायदा घेऊ नका.
पन्नास हजार लाख लाख रुपये भरून काय ऍडमिशन घ्यायला लागेल सांगितलं.
आमच्या पण मुले, माझी मुलगी सुद्धा तेरावीला एफ I ला माझी पोरगी आहे. माझ्या मुली शिकतात. तुमच्या अशा कामामुळे आमच्या मुलांच्या शिक्षणाला आणि त्या नोकरीला अडथळा येणार आहे. तुम्हाला समजतं काय गोष्टी? तुम्हाला तू बारावी शिकून घरी बसले, तू काय करते बाई?
मी पण नाही कुठे जात.
नाही जात. म्हणजे तुम्हाला तुमचं भविष्य चिंता नाही, बाकीच्यांना का तुम्ही अडथळे आणतात? तुम्हाला शिक्षण नाही, तुम्हाला शिकायचं नाही, तुम्हाला सुख तुम्हाला घ्यायची नाही.
साहेब मी काय सांगतो, ते बोलून काही उपयोग नाही आहे.
हा
हा
मी काय सांगतो तेच करा. यांचे पूर्ण्यांचे लिस्ट घ्या, तिकडे त्या तिथे
नाही, लिस्ट प्रत्येकाने आम्हाला
लिस्ट द्या आम्हाला, सगळ्या
झालं तसं पूर्ण्यांचे
नावाची द्या,
नावांचे द्या,
नावं घ्या,
ग्रामपंचायत देतो तुमच्या
बाहेरचे
कुठल्या गावातले आहे ते ग्रामपंचायतला देऊन टाकू, विषय संपला.
सगळ्या सुविधा आम्ही द्या. शासनाकडून मिळणाऱ्या सुविधा आहे तुम्हाला, आदिवासी विकास विभागाकडून मिळणाऱ्या जेवढ्या सुविधा आहेत या
हा काय हा
ह्या सगळ्या बंद
सगळ्या तुम्हाला बंद करून टाकतो
आणि
करणार.
बंद करवेल ना.
आणि तुम्ही मग तुमच्या ह्याच्यात
ते दिवस बंद करवेल, चालू करा. तुला परमिशन कोणा दिला ती सांग. नाही ती झाला त्याच्यानंतर तुला चालू करा परमिशन कोणा दिला?
काय बोलला म्हणजे आज गेल्यांचा विषय आहे तर म्हणजे आज घालवून देस.
ग्रामपंचायतीचा तुला लायसन काय देईल, दाखला वगैरे देईल, परमिशन फी देईल, परमिशन देईल.
मग ग्रामसभेच्या ठरावाशिवाय हे घेता येत नाही दादा.
मी काय सांगते ऐक काका, आम्ही तुम्हाला माराहान करा नाही ते एक चांगली सुविधा म्हणजे चांगले शिक्षणासाठी सांगा इथे ना. आम्ही आम्हाला गाव करीला मंजूर नाही. बाहेरची माणसं आहे का तुम्हाला पण आमच्या गावात जर येईल ना काय मरण धरणार आहे तर आम्हाला मंजूर आहे. असे कारणासाठी आले तंगड्यात तोंड टाकून पहिलेच सांगता आम्ही, आम्हाला ही मंजूर अजिबात नाही आहे
परिणाम नंतर वाईट होणार.
तुम्हाला पाहिजे हे
तुम्हाला आज वॉर्निंग देतोय,
ना. तुमची नावा द्या, तुमच्या गावातली कोणते कोणत्या गावाची नानाची पण आम्ही जाणार आहे, त्याच्या पण अख्खी ती
केंद्र तुमच्या गावात घेऊन जा.
ते पण बंद केलंय आपण.
नावा घेतली. आम्हाला वय आहे तिची नावा घेतली कोणत्या गावाची ते ते ग्रामपंचायत आम्ही देता. ग्रामपंचायत तुम्हाला एस टी समाजाला, आपल्या आदिवासी समाजाला कोणती सुविधा दे ते जर तुम्ही ख्रिश्चन धर्मात आहात तर तुम्हाला जर आपली ग्रामपंचायत म्हणजे देत हवी सुविधा काय सरकार, तर मी मान्य करेन का हो बाबा देत आहे. तुम्ही आदिवासी नाही तर धर्माला पाडत आहात, आम्हाला दुःख नाही त्याच्यात, पाडा पण गावात नको पाडू.
हा येऊ दे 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 येऊ दे.
हा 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 तो त्याच्या देवरला देव, याच्या देवरला देव, त्याचे देव इवरला, देव इवरला, येशू आला.
हा चला, आमच्या सगळं वाईट करतो का?
शूटिंग काढा,
बाहेर बाहेर बाहेर.
या बघा
हा काढा शूटिंग काढा. इथे देव घुसला, येशू देव.
थांब रे.
कोणता देव? येशू घुसला काय?
कोणता देव आलेला आहे घ्या त्यांना बघा घ्या.
कधी बंद करणार?
तुमचं आता या हा
आता इथे नावं लिहून घ्या, लगेच बंदच, लगेच
बंद
बाहेर जायचं
बंद,
म्हणजे बंद.
लगेच नावं लिहून सगळ्यांना जायचं.
बंद मध्ये बंद.
तुम्ही गावाचं नाव पण लिहायचं.
आणि बाहेरचा व्यक्ती आला, आम्हाला कुठली पण जरा पण माहित पडली काय चालू आहे, मग घर फोडल काय फोडल त्याचे आम्ही जबाबदार नाही.
बंद करा, पण ह्या प्रत्येकाने आपलं नाव देऊन जायचं. कुठल्या गावातून आहे, कुठे नाव देऊन जायचं, आम्ही तुमच्या गावाला कंप्लेंट करणार.
हा सगळ्यांची नावं लिहून द्या, पटापट नावं लिहून द्या आम्हाला.
तुमचं हे आम्ही पूर्ण बंद करून टाकणार.
वही द्या आपली, आपली वही द्या, कुठं आहे ती वही द्या, ही वही घ्या.
वही घ्या, तुम्ही आहेत ना बरं.
हे एक एक
करत आहे. करत आहे.
काय माहिती आहे का, तुम्ही पण आमच्या आदिवासी बांधवच आहात, तुम्ही काय वेगळे नाहीत. मी मगाशी त्यांना उदाहरण दिलं की जे हिरवगार झाडं जे आपल्याला तोडायचं असते ना, तेव्हा आपण कुऱ्हाडीचा वापर करतो. व कुऱ्हाड, त्या कुऱ्हाडचा दांडा असतो तो लाकडाचा असतो आणि आपण लाकूड तोडतो, झाड तोडतो. म्हणजे म्हणजे की लाकूड तोडण्यासाठी, हिरवगार झाड तोडण्यासाठी लाकडाचाच वापर केला जातो. तसाच आपल्या आदिवासीला संपवण्यासाठी काय केलं जाते, आदिवासी माणसाचाच वापर केला जातो. हे तुम्हाला आम्ही सांगतोय, तुम्ही थोडं भानावर या. बघा, तुमचे वडील जे होते, माझे वडील होते, हे ह्या ख्रिश्चन धर्माचे होते का? त्यांचे बाबा होते ते होते का? आपले पूर्वज जे होते ते काय करायचे, आपण शेतात नांगर शिरण्याच्या अगोदर नारळ फोडणार, भात पिकलं का पहिलं नवं खाणार, काकडी पाळणार, कोण चवळी पाळायचं, आपल्या वर्षातून गावदेव केला जायचा.
आंबे.
ही आपली आदिवासी संस्कृती. आपण आपली संस्कृती ही जगातील सर्वात श्रेष्ठ. लोक मराठा आणि तो धनगर समाज सांगतात आम्ही आदिवासी, आम्ही तसे, ते मोर्चे काढतात. आणि आपण जन्मताच आदिवासी आहेत. आपले पूर्वजांचे एक पुण्याई आहे. आपण आदिवासी अजूनही आपण आपल्याला जे सर्व हे मिळते ते आपल्या पूर्वजांची पुण्याई आहे. आज आपल्या सातबाऱ्यावरती आदिवासी हा स्टॅम्प आहे, आहे की नाही? हा, तो आदिवासी स्टॅम्प आहे म्हणून ती आपली जागा राहिली थोडीफार, नाही तर ती जागा कधीच पळून नेली असती लोकांनी, बळकावली असती, कब्जे केले असते. मग हे सर्व आपल्या आदिवासी पूर्वजांनी आपल्याला जे दिलेलं आहे, मग आपण का दुसऱ्या समाजाला बिघडवायचं? नका तसा करू. तुम्हाला वॉर्निंग, प्रेमाची वॉर्निंग देतोय. हे जर बंद नाही झालं तर पुढच्या वेळेला पहिला दांडा मी घेऊन येणार, मला फोन करा, मी सगळं तोडफोड करणार, मारणार, झोडणार, जे होते
हो
नाही ते तर गाव ते तर गावकरीच करणार आहेत.
केसेस ते केसेस अंगावर घेणार. हा
आता दोघांना पण आम्ही लास्ट वॉर्निंग दिली आहे.
बघा, तुम्ही आता त्या यांनी साहेबांनी उदाहरण दिलं, कुऱ्हाडीचा दांडा व्हायला जाऊ नका. हे
झाल्यावर सुद्धा पुढे आम्ही जाणार.
मी काय सांगतो काका, ऐक माझी गोष्ट, तुम्ही जा चर्च मध्ये जा, आम्हाला दुःख नाही.
हा म्हणजे दादा
चर्च बांधेला गावागावाला, वसईला बांधेला, वसईला जा, पण गावात असं आपल्याला काही पाहिजे नाही.
जा बसायला
हा बरोबर.
हो, ठीक आहे.
आमचा मुद्दा एकूच आहे गावकरीचा, आम्हाला गावात म्हणून असा चर्च नाही पाहिजे.
ती मला माहीत
हे माणसाला पण आम्ही वाईट नाही सांगू, ती पण आपली घरची नात्यात नाही दुसरी, पण तिला पण मी सांग, असे कारणासाठी जर आली दुसऱ्यांदा तंगड्या मोडून टाकून,
आणि
नाही येत.
व्हिडिओ लाईव्ह येत आहे, तो व्हिडिओ आम्ही युट्यूबला येईल आता अर्धे तास तुम्ही नांगाल. हा अख्खा लाईव्ह आहे. आता दुसऱ्यांदा जे गावात जर आली, नानाला पण तीच वॉर्निंग देणार आलं, अर्थ पण तीच सांगा. दुसऱ्यांदा हे कारणासाठी बैठकीला माणूस आला, तंगड्या तोडून त्याच्या गाड्या फोडून, तुझे घराईन घरदार फोडून त्याचे मग कलेक्टर हा ना ते जाणते. आम्ही तिला आम्ही असं पण तिला आम्ही पाठवत हा पत्र.
पत्र दिलेलं आहे, आम्ही पत्र दिलेलं आहे.
आता दिलेलं आहे कधी
ना राजकारणी माणसाचे मागे लागून ना नको करतास, गावकरीचे सल्ला घ्या जावं, गावकरीशी राहा. हा माझा सांगायचा योच आहे उद्देश. हा चालेल, तुमची माणसं घालव ना, दुसऱ्यांदा आता नको.
वही झाली.